संपत्ती जी प्राप्त होते माणसाला ती सगळी दैवा दैवानं प्राप्त होते असा विचार आहे की नाही? बघा तुम्ही, तुकाराम महाराज काय सांगतात आपल्याला, धन कसं मिळतं? प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, का सोसकर शिवाया भजमना पंढरी राया वगैरे पुढचं सोडून द्या. प्रारब्धेची जोडे धन. संपत्ती कशानं मिळणार? प्रारब्धान. सन्मान कशानं मिळणार? प्रारब्धानं. एखादा मोठा विद्वान आहे म्हणून सन्मान मिळतो असं नाही बरं का, त्याला सन्मान मिळायकरता म्हणून प्रारब्धाचीच अनुकूलता लागते. सन्मान प्रारब्धानं मिळणार, संपत्ती प्रारब्धानं मिळणार. एक उदाहरण सांगतात बघा. एक एका गावामध्ये एक माणूस होता, सज्जन होता, आणि त्याचा एक मित्र होता, तो ज्योतिषी होता. हा हा सज्जन गरीब होता, दरिद्री होता, पैसा नव्हता जवळ, काही खायला प्यायला सुद्धा पंचायत असायची. सज्जन होता, भगवत उपासक होता, निष्ठावंत होता, सगळं चांगलं होतं, पण दारिद्र्य. रोज मित्राच्या घरी जायचा. तो मित्र होता ज्योतिषी. त्या ज्योतिषी मित्राला तो विचारायचा, काय रे बाबा, माझं असं अठरा विश्व दारिद्र्य माझ्या घरात आहे, खायला काही मिळत नाही, काहीतरी सांग ना, काहीतरी सांग, काय करू सांग, कधी काळ अनुकूल येणार सांग. त्यानं लगेच पत्रिका मांडावी, सांग, प्रश्नपत्रिका मांडायची. आज तो आत्ता प्रश्न विचारला, या प्रश्नाचं लग्न कोणतं, त्यानुसार पत्रिका मांडायची, कशी कशी ग्रहस्थिती आहे, आता काय आयात आहे, काय व्ययात आहे, त्याची कशी कशी स्थिती आहे ते पाहून सांगायचा तो. आजचा दिवस तुझ्याकरता चांगला नाही बाबा. वर्षानुवर्ष हेच चाललेलं, तुझा तुझ्याकरता दिवस चांगला नाही, चांगला नाही, चांगला नाही, चांगला नाही, हेच चाललेलं. एका दिवशी त्यांना पत्रिका मांडली आणि सांगितलं, आजचा दिवस तुझ्याकरता चांगला आहे, भाग्याचा आहे, तुला आज द्रव्यलाभ होणार आहे, काही केलं तरी द्रव्यलाभ होणार आहे. आणि तुझी पत्रिका मला आज असं सांगते की बाबा तू चांगलं केलं तरी द्रव्यलाभ होईल आणि वाईट केलं तरी द्रव्यलाभ होईल. आता माणसाला काय करावं वाटेल? चांगलं करूनही पैसा मिळतो, वाईट करूनही पैसा मिळतो म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा काय करून बघावं वाटतं? वाईटच करावं वाटतं. <laughs> चांगलं करून तर कोणालाही मिळेल बाबा, वाईट करून जर मिळणार असेल तर वाईट करून पण पैसा मिळेल बाबा. भावना. आता वाईट काय करा, त्यानं विचार केला तर राजधानीचं शहर होतं त्याचं गाव, म्हणजे गावात राजा आहे, जाऊन राजाला आपण काहीतरी तिथं अपमान करून या म्हणे, काही मिळतं का बघू, नाहीतर काय आपली फजिती चालूच आहे म्हणलं, त्याच्यात नवीन काय व्हायचंय. उकिरड्यावर उकिरड्या पडल्याने काही वाईट वाटायचं कारण नाही, अजून एक अपमान होईल, जाऊ म्हणे राजाकडे. हा राजाच्या दरबारात गेला आणि योग असा त्याला त्या दिवशी कोणी दरबारात जाताना अडवलंच नाही. द्वारपाल वगैरे याला दाराच्या समोरून फिरू देत नव्हते, पण त्या दिवशी दरबारात निघाला तरी कोणी त्याला <laughs> अडवायला तयार नाही. दैव अनुकूल. त्याच्यामुळे तो गेला, आत गेला, दरबार भरलेला, राजा सिंहासनावर बसलेला. आता काही मर्यादा असते राजाच्या जवळ जाताना, ते काही नाही, तर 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 राजाच्या जवळ गेला, सिंहासनावर बसलेला राजाच्या जवळ जाऊन एक थोबाडीत दिली राजाची. चांगली गोष्ट आहे का? वाईटच झालं. थोबाडीत दिली, थोबाडीत दिली, राजा धाडकन जमिनीवर पडला. <clears throat> इकडे तिकडे सेवक धावले, त्याने याला पकडलं, बांधा म्हणे याला, कोण माणूस आहे म्हणा, कसा आला मध्ये, याला कोण येऊ दिलं, द्वारपाळाने याला अडवलं नाही का, आपण कोणी इथं नव्हतं. हे सगळं चर्चा सुरू झाली. इतक्यात राजाने सांगितलं, हो हो थोडं थांबा, थोडं थांबा. काय झालं होतं, राजा पडला, त्याचा मुकुट असा बाजूला पडला. राजा असा उठला, <clears throat> मुकुट डोक्यावर घ्यावा आणि मग आपल्या ह्या परिस्थितीला हाताळावा असा विचार राजाचा चालू असताना तो मुकुट उचलून मस्तकावर धारण करताना राजाच्या लक्षात आलं, त्या मुकुटात एक लहानसं नागाचं पिलू ते मुकुटातून बाहेर पडलं. राजाने सांगितलं, बाबा असं झालंय म्हणे, हे नागाचं पिलू माझ्या मुकुटात होतं, हा कोण महात्मा मला माहिती नाही, याला कसं अंतर्ज्ञानानं माझ्या मुकुटामध्ये नाग बसलेलं कळालं मला माहिती नाही, यानं येऊन जर आज माझ्या थोबाडीत दिली नसती आणि एवढा गाल सुजवला नसता <laughs> तर काय मी खाली पडलो नसतो आणि हे मुकुटातलं नागाचं पिलू बाहेर गेलं नसतं. धन्य धन्य महात्मा आहे, महात्मा आहे, यांना आपण मोठा सन्मान करू. एक लाख सुवर्ण मुद्रा दिल्या त्याला, एक लाख सुवर्ण. आता जन्माचं दारिद्र्य गेलं की नाही, कशानं गेलं, चांगलं करून का वाईट करून? वाईट म्हणजे कोणाला मारायला जाऊ नका बरं, असं कधी होत नसतं. हे गोष्टीत चालतं सगळं. हे वाईट करून झालं. हे भाग्य, भाग्याची अनुकूलता असली म्हणजे कसं होतं त्याच्याकरता हे बोलायला लागलो बरं का मी. पुढे गेला, त्या मित्राच्या घरी गेला. अरे खरंच की रे म्हणे, काय ज्योतिष तुझं ज्ञान पक्क आहे रे म्हणे, फार छान आहे. अरे वा, मला तो काळ सांगितला, आजपर्यंत तुम्हाला अनुकूल काळ नाही हे सांगत होतास, आज अनुकूलता कालाची सांगितली, चांगलं वाईट काही केलं तरी द्रव्य मिळेल म्हणालास. जाऊन राजाच्या थोबाडीत मारून आलो म्हणला, लाख सुवर्ण मुद्रा बैलगाड्या यायला लागल्यात म्हणला मोहरानी भरून घराकडं. ठीक आहे म्हणे, ठीक आहे. अजून अजून एक वेळ गेली नाही म्हणे, अजूनही वेळ गेली नाही, अजून एक तास दोन तास तुझ्याकरता चांगलेच आहेत, काय करायचं ते कर. तो म्हणलं ठीक आहे, अजून एक वाईट काम करून बघतो. आता काय, आता राणीकडे जातो म्हणे. राणीवासात गेला. राणीवासात गेल्याच्या नंतर कुठे राणी, कुठे राणी, मोठ्या रागातच विचारणं चालू. आणि हे विचारताना सुद्धा त्याला कोणी अडवलं नाही तिथं, कारण आता हा दरबारातून आलेला, तिथं याचा गवगवा झालेला, कोण अडवणार त्याला. गेला राणीवासात गेल्याच्या नंतर राणीची चौकशी करताना दासीने सांगितलं की नाही, राणी साहेबाचं स्नान चालू आहे, न्हाणं चालू आहे म्हणे, <clears throat> न्हाणी घरात आहेत. न्हाणी घरात घुसला. आता ती स्नान करता, राणी स्नान करत असताना तिथे न्हाणी घरामध्ये दुसऱ्याची घुसायची छाती आहे का, जावं का दुसऱ्याने? आत गेला आणि त्या राणीचे केस धरून ओढून तिला बाहेर आणलं. बाहेर आणलं. आता त्या राणीचे केस धरून ओढून आणतो म्हणजे चांगली गोष्ट आहे का? पुन्हा लोकांचं सुरू झालं, धरा त्याला, बांधा त्याला, मारा त्याला, हे सुरू झालं. आणि एवढ्यात एक दासी सांगायला लागली, ओ त्यांना धरायचं नाही, त्यांना मारायचं नाही, त्यांना बांधायचं नाही, त्यांच्यासारखा महात्मा नाही. काय झालं? राणी सरकारांना राणी सरकारांना यांनी ओढून त्या न्हाणीतून बाहेर आणलं आणि छतच खाली पडलं म्हणे. हे जर राणी सरकाराला बाहेर घेऊन आले नसते तर राणी सरकारावर छत कोसळलं असतं आणि त्याच्यामुळं आम्ही सगळ्या आणि राणी सरकार लगेच भगवंताच्या घरी गेलो असतो म्हणे. अशी कृपा झाली. महात्मा महात्मा पुन्हा काय करा, राजाला कळालं, राजाला सांग अजून एक लाख मोहरा द्या म्हणले त्याला. राणीच्या जीवापेक्षा काय लाख मोहरा कमी मोठे आहेत काय?
एक लाख सुवर्ण, दोन लाख सुवर्ण मुद्रा मिळाल्या. आणि दोन लाख सुवर्ण मुद्रा मिळाल्याच्या नंतर हा ज्योतिषी मित्राच्या घरी परत गेला आणि त्याला सांगितलं, वा, आज खूप तुम्हाला व्यवस्थित रीतीनं कालाचं ज्ञान दिलं म्हणे, तुला काही समर्पण करावं म्हणून मी आलो. <clears throat> त्याला एक पाच मोहरा दिल्या. त्या पाच मोहरा घेतल्याबरोबर ज्योतिषी हसायला लागला. त्या हसल्याबरोबर यांना विचारलं काय? त्याला सांगितलं असंच आहे म्हणे. काय? आज तुझं दैव दोन लाखाचं होतं आणि तुझ्या दोन लाखाचं दैव मी तुला जाणवून देणार, माझं दैव मात्र पाचच मोहराच आहे. <laughs> दैवाची अनुकूलता, प्रारब्धानुसार हे सगळं प्राप्त होत असतं.